तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लाभू दे रे. आपल्या ईश्वराकडे आपल्या सुरांचं वरदान मागणारा हा गायक, ज्याच्या लग्नाचे मंगलाष्टक खुद्द स्वर्गीय मोहम्मद रफींनी गावीत इतकं थोर भाग्य लाभलेला. आपल्या चित्रपट संगीत सृष्टीसाठी वरदान म्हणजे बाबूजी. तुमचे माझे लाडके बाबूजी म्हणजे सुधीर फडके. त्यांचा आज स्मृतिदिन. आपल्या भारतीय चित्रपट संगीत सृष्टीत बाबूजी नसते तर असतं तरी काय असा प्रश्न पडावा इतकं महान काम त्यांनी आपल्या या संगीत सृष्टीत करून ठेवलं आहे. बालपणी त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं नाव राम ठेवलं होतं. या नावाला साजेसं सार्थक करणारी कलाकृती गीत रामायण ही त्यांनी निर्माण केली. या कलाकृतीला अजरामर केलं गदिमांसोबत. या कलाकृतीमुळे आज दोघेही अमर आहेत. बाबूजींनी आयुष्यभर आपल्या संगीत सृष्टीची सेवा केली. बाबूजींचा स्वर म्हणजे महान असं एक संगीत पुष्पच. आमच्या दिवसाची सुरुवात फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार या गीताने व्हायची. दुपार दाम करी काम वेडा दाम करी काम या गीताने व्हायची आणि संध्याकाळ सखी मंद झाल्या तारका या सुरांनी व्हायची. दिवसाचा शेवट रात्र दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा या गीताने दिवसाचा शेवट व्हायचा. असं आमचं संपूर्ण जीवन भरून पुरून व्यापून उरलेले बाबूजी. सण कुठलाही असो, घरातील रेडिओवर स्वर आळवले जायचे ते बाबूजींचेच. बाबूजींनी फक्त संगीत सृष्टीतच काम नाही केलं तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाची निर्मिती केली, तीही त्यांच्या अगदी वयाच्या शेवटच्या क्षणी. इतकं मोठं महान धनुष्य त्यांनी पेललं आणि ते सार्थकही त्यांनी त्याचं काम करून दाखवलं. स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट बघताना ने मजसी ने हे गाणं सावरकर जेव्हा म्हणतात त्या गीतातून सावरकरांच्या हृदयाची वेदना तर दिसतेच, पण बाबूजींच्या स्वरांचीही वेदना दिसते. कारण या चित्रपट निर्मितीसाठी बाबूजींनी अथक मेहनत घेतली होती.
ती अगदी यशस्वी होते. असं प्रत्येक सृष्टीत महान काम करणारे बाबूजींना आज मानाचा मुजरा. आपल्या हृदय मंदिरात अशाच अनेक व्यक्ती विराजमान असतात. त्यांचं आपल्या मंदिरातील स्थान हे कायम अढळ असतं. त्या मंदिरात आपल्या दिव्यासारखं ते तेवत असतात आणि त्या त्यांच्या दिव्याच्या प्रकाशाने आपलं जीवन प्रकाशमान करत असतात. बाबूजी आमच्या सर्वांचंच दैवत. घरातील प्रत्येक व्यक्ती बाबूजींवर प्रेम करत होता, म्हणूनच आम्हीही प्रेमाने बाबूजी म्हणतो. आज 29 जुलै या त्यांच्या स्मृती दिनानिमित्त मी त्यांच्या प्रती माझी ही शब्द समिधा अर्पण करते. धन्यवाद.